आहे घ्या. अरे आता एकही पैलवान घेऊ नका.
शांतता
बारीक एकही पैलवान चेतन तोरे धरल्या पैलवानावरती निकाली कुस्ती होणार आहे. पण तसं नको देऊ, त्याची किंमत कळत नाही. पहिल्यांदा एक पैलवान फिरव. पंच पंच फिरतो ना पंच.
हॅलो, श्री क्षेत्र संगमेश्वर उत्सवानिमित्त कुस्ती आखाडा यामध्ये महिला म्हणजे मुली पैलवान आलेले आहेत, त्यांच्या पण कुस्ती या ठिकाणी सुरू केल्या पाहिजेत.
पंच म्हणून माजी सरपंच वसंत तोरे आपण पण विनंती, आपण पंच म्हणून कामामध्ये यायचं जरा.
मुलींना पण प्राधान्य द्या. काळूराम भाऊ थोरे, 4 मुली पैलवान आलेले आहेत.
दिला टाइम मध्ये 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 आकडा
ए अरे कधी मध्ये मध्ये ते तात्कालीन केलं ना, याला काय अर्थ आहे? अरे काही नियोजन आहे का नाही तुमचं? चटकन करा, मी आलो.
हॅलो,
चला पंच चला.
पंचांना विनंती आहे, लहान मुलांना धरायचे नाही, आता लहान पैलवान धरायचे नाही.
अहो तुम्ही 5 पंच नाव घेतले, 5 जण थांबा. आणि जे बाहेर आहेत ना ग्रामस्थ, त्यांना विनंती आहे की पोरं आले त्यांना आत घ्या. हॅलो, गुरुकुल तालीमला विनंती आहे सगळ्या मुलांना. हॅलो हॅलो, हो एक मिनिट एक मिनिट. ए बाळू, हो तुम्ही फिरवा ना, असं ना केलं, असं कुठं असतो का आखाडा? हो तुम्ही थोडा, हो मुलं जाऊ फिरा ना राव, फिरा फिरा. 3000 रुपये. हो सुधीर, हो सुधीर, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आता बस बारीक पोरांना अजिबात धरलं धरला तुला धरला मोठा लोक आहे आहे. तुम्ही तिथं आत घ्या. सांग नवी खडकी आणि काय नाही दुसरं आहे का टाकून काय टाकू वाडगाव म्हणून लावतो ते 500 रुपयाचे. आणि बघा पंच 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 डबल पाहिलं धरलं का? हे दोन पाहिलं उभे आणलं बाजूला घे. हो हो पाहिलं बाजलं, हो आकडे बाजलं. एक एक कुस्ती होऊ द्या जरा. हे पा आकड्यामध्ये निकाली कुस्ती होणार आहे 5000 रुपयाची.
कोणती शंकर?
काने आणि नवी खडकी, काने आणि नवी खडकी. अजिबात पहिल्यांदा धरलं का ती कुस्ती चालू असताना. काने आणि नवी खडकी. हो पहिल्यांदा तू कुठला आहे, तू कुठला आहे? नवी खडकी तू बरा. हो प्रकाश धरून तू धरा पहिला निकाली कुस्ती ती. प्रकाश धरे ते धरा निकाली कुस्ती ती.
या ठिकाणी आदरणीय कामशेत पोलीस स्टेशनचे साहेब आदरणीय शेडगे साहेब आणि दहीपुरे साहेब या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. आपल्या गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन बसायचे. या ठिकाणी ए बा पंच नवी खडके आणि नवी खडके आणि नवी खडके आणि काने 5000 रुपयाची कुस्ती आहे. प्रकर थोडे पंच म्हणून काम पाहता, परंतु ती कुस्ती 5000ची आणि निकाली आहे. पंच म्हणून काम पाहता असताना लक्ष देऊन काम का फिरायला भाऊ विचार नको इकडं, पण निकाली लावायची का नाही लावायची तेवढं विचार. हो पंच फिर हरून थोडे तो कुस्ती पा. सल्ला झाली तर पैसे तुमच्याकडून घेईल. अरे ए आशिष भाऊ तू पुढे चालला, निकाली चालू तू चाल ना. आखाड्यामध्ये चालू असणारी कुस्ती निकाली कुस्ती आहे. भाऊ खाली बस 2 मिनिटं. खाली बस, उलट भाऊ खाली बस बसा. आखाड्यामध्ये चालू असणारी कुस्ती निकाली कुस्ती आहे. काने आणि नवी खडकी 5000 रुपयाची कुस्ती. अरुण थोडे एक 5 मिनिटं टाइम द्या. सल्ल्यात कुस्ती हलतात त्यांच्या दोघांकडनं पैसे घ्या 5-5 हजार.
चाटा तोडणच राहून
असं काय इथं माणसं कसले सगळे? पंच पंच कुस्ती कुस्ती तेवढीच कुस्ती लाची धरायची, बारीक एकही पाहिजे धरत नाही. अरे तू फिरव ना, आपण तर इकडे नाही यायचं भाऊ, आकडे फिरायचं. अरे थांब थांब तू फिरव एक राऊंड. ए थांब ना रामभाऊ, ती निकाली कुस्ती. ए बाळा काय नाही राव, तुम्ही पंच काय काय ए थांबा ना, गडबड आहे. काने आणि नाणे आणि काने नाणे का?
दोन आहेत निकाली, बाजूला धरा एका एका बाजू. कोणती कान या ठिकाणी काने आणि नाणे 300 रुपयाची निकाली कुस्ती चेतन तोरे एक काम पहा. आणि या ठिकाणी काने आणि नवी खडकी 5000 रुपयाचे. एक 2 मिनिटं टाइम द्यायचा, त्याच्याला मग अजिबात नाही द्यायचा. पंच फिरतो ना, पंच फिरतो. या ठिकाणी युवा उद्योजक अंकुशजी भानसगरे आपल्या गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. मारले का? मारले का?
ए बाळा, ए यांना बाजूला घे रे थोडस, यांना बाजूला घे. ए बाजूला सर, बाजूला.
अजिबात कुस्त्या लावायच्या नाही बरं का. लागल्यात ते पहिलं लावून घ्यायच्या, लागल्यात ते पहिलं लावून घ्यायच्या. हॅलो,
अरे खाली बसा.
कुस्ती सोडा. हो भाऊ, हो पैलवान सोडा. हो पैलवान, हो चेतन थोरवे सोडा. आता किती वेळ आला? अर्धा तास झालाय.
हॅलो, या ठिकाणी हरिभक्त परायण मोहनराव कदम आपल्या गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
शुभे अरे असे आता कशी काय लागेल?
या ठिकाणी कुस्ती पकडली. पिपोळी आणि पिपोळी आणि काय पिपोळी काय पिपोळी काय पिपोळी पिपोळी आणि उडसे 1000 आहे.
पिपुळे आणि उर्से चालू आहे आणि आडलं आणि हे पहिलं धरू नका. या ठिकाणी मावळताला राष्ट्रवादी ग्रामीण ब्लॉकचे युवकचे अध्यक्ष पैलवान संदीप शेठ आंद्रे आपल्या गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. युवा नेते युवा उद्योजक आदरणीय पैलवान सुधीर शेठ आंद्रे आपल्या गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. तुम्ही आहे ना फिरवायचं ओलं पैलवान.
या ठिकाणी चालू असलेल्या कुस्तीवरती पैलवान चेतन थोरे यांचे 500 रुपयाचे बक्षीस.
ओ पंच, थोडासा बाजूला घ्या जरा, आम्हाला काढू दे. लाईव्ह चालू आहे.
हॅलो उलो भाऊ, हो उलो भाऊ, किती पैसे गेले? किती पैसे गेले? 3000 रुपये. फिरा ना तुम्ही. हो पैलवान, हो पैलवान दाढी, तुम्ही थांबा 2 मिनिटं सांगत आहे. हॅलो या ठिकाणी हॅलो अरुण तोरे, पैलवान धारा, पैलवान धारा फिरवा ना.
अरे बाजूला बसले.
5,000 रुपये झाले. अरे बारीक पोरे थांबवणार. ए बाळा उठ रे, बाळा ए उठ, ए मागे सर, ए बाळा मागे सर. पंचांना विनंती आहे, बारीक पहिला कुणी धरू नका आता.
इकडे निघलं, इकडे सगळे आले.
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार संचालक नामदेव शेठ कोटणे आपले सहर्ष स्वागत.
हॅलो
त्याचप्रमाणे मोहन शेठ कदम आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या ठिकाणी महाल तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय नामदेवरावजी कोंडे आपले गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. पंच मोठ्यांनी पैलवान धरा, अजिबात एकही पैलवान बारीक धरू नका.
काय नाही, कुठं झाली? इथं लाव ना तू, काय प्रॉब्लेम?
हॅलो लावायची कुस्ती चांगलं पहिलं हो जरा एक मिनिट, त्याला एक प्रश्न. तुम्ही बाहेर लावा ना सगळे, जरा फिरवा ना. एक मिनिट मला 5000 रुपये.
पंचांना विनंती, बारीक कुस्त्या बंद करा आता. हे बाळा बाकी आता.
हॅलो अरुण तोरे हो, त्या पहिल्यांदा विचारा 3000ची निकाली कुस्ती होणार, ती वैयक्तिक कुस्ती पुकारतो व्यवस्थित. तुम्ही पहिल्यांदा बाहेर म्हणा, जे लावले ते घ्या, ज्यांनी लागले नाही ते पहिलं माग माग.
बस.
बस ना बाबा,
सगळे हळूहळू पुढे यायला लागले, सगळे होते. अरे नेमका कॅमेऱ्याच्या पुढे काय येतं मला काय कळलं राव.
या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य संदीप शेठ जाधव आपले गावच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बाकीचे काय करायचं?
उभं नाही राहायचं, मग आतमध्ये जाऊन उभं राहायला पाहिजे.
आम्ही काय मागे बसलोय, आम्ही बघासाठीच बसलोय.
अरे हा करा, हा करा, लावण्यागत करा झाली. असं काय करता? शिस्तीत टाकवे आणि
लागली
खाली.
हॅलो हॅलो, अरे तुम्ही पंच लावा लावा. हो, 5000 कुस्ती घे, चल लाव गाव. हो
पंचांना विनंती आहे, जे तुम्ही पैलवान धरणार आहे ना ते नाव इथं दुकानाशिवाय तुम्ही जायचं नाही. या ठिकाणी लहान मुलांच्या पंचांना विनंती आहे, कुस्त्या तुम्ही बंद करा आणि ज्यावेळेस कुस्त्या लागल्या तेवढ्या ते सुरळीतपणे.
हॅलो हॅलो, पंच पहिलं लागलेल्या कुस्त्या घ्या पहिल्या.
रेकॉर्डिंग मारतोय, रेकॉर्डिंग चालू आहे, लाईव्ह पण चालू आहे, रेकॉर्डिंग पण चालू आहे.
अजिबात.
रेकॉर्डिंग पण चालू आहे का? धरू नका, धरू नका. पाहिलं आता कोणी या लागलेला पहिला हो परत तुला आखाड्याचा. यांना बाजूला घ्या ना. बस हो पाहिलं जरा बसून घ्या तुम्ही आता, बसून घ्या.
विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संदीप जाधव आपलेही सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे राम बांगर, प्रगतशील शेतकरी शिवराम बांगर आपले उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.